पावसाची धार वाढते आणि त्यामुळं जास्त वेळ खरं तर बोलणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय बोलायचं, हा, जे माझ्या मनात आहे ते तुम्हाला वास्तवात उतरवावं लागेल. आणि त्या पद्धतीने मागच्या निवडणुकीपासून, म्हणजे मागची जी निवडणूक होती त्या निवडणुकीत सुद्धा अत्यंत मी याच ठिकाणी भाषण करत असताना 2019च्या निवडणुकीत ताई म्हणालो होतो की खरं तर या माणसाचं नाव देवदत्त आहे की विश्वास आहे. त्या पद्धतीने ज्यांनी हा विश्वास 2019च्याही निवडणुकीत तितकाच सांभाळला, तोलामोलानं जपला आणि 2024च्या निवडणुकीमध्ये जेव्हा भले भले मनात इमले बांधत होते तेव्हा ते सगळे भले भले इमले उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी ताकद लावली. इथं आज सगळ्यांना तुम्हाला सोबत घेऊन ज्यांनी आंबेगाव तालुक्यामधला हा एक इतिहास दाखवला, असं काय म्हणतात, एखादी घटना घडते तेव्हा त्या घटनेच्या गर्भात उद्याचा भविष्यकाळ असतो आणि त्या पद्धतीचं जी लीड दाखवून दिली ते होय भावी आमदार देवदत्तजी निकम साहेब. कारण आपण सगळ्यांनी, राजाभाऊ आपण असाल, सुरेश भाऊ आपण असाल, आपण सगळ्यांनी जी भावना व्यक्त केली, मी मनापासून तुम्हाला मानाचा मुजरा करतो. कारण जेव्हा हेतू एक महत्वाचा असतो त्या हेतूकडे जात असणारे मार्ग वेगवेगळे असतात, पण आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचाच आमदार आता आंबेगाव तालुक्यात होणार हा निर्धार आपण व्यक्त केला, त्यामुळं मी पुन्हा तेच सांगतोय, मजबूत पंजात मशाल प्रज्वलित करून तुतारी फुंकायची ही केवळ एका नाही अख्ख्या महाराष्ट्रात आपल्याला या पद्धतीने महाविकास आघाडीला पुढे जायचं आणि त्यासाठी खरं तर तुम्हा सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करायला आलोय. कारण परवा कोणीतरी एक बैठक झाली असं मला काही पत्रकार बांधवांनी सांगितलं, एक रुदालीचा सामुदायिक काहीतरी कार्यक्रम होता. कसं असतं, प्रत्येक जण आपापल्या पक्षासाठी आपापल्या नेत्यासाठी कायम प्रयत्नरत असतो. म्हणजे मगाशी मिरवणुकीमध्ये अचानक गाणं लागलं, नायक नाही खलनायक है मैं.
आणि तेव्हा मला खरोखर प्रश्न पडला. मी चेअरमन साहेबांना म्हटलं की वर्षानुवर्ष जिथं व्यक्तिपूजेची सवय झालेली असते त्या व्यक्तिपूजा करणाऱ्या अनेकांना कदाचित आम्ही खलनायक वाटू शकतो, पण या निवडणुकीसाठी मला तुमचं कौतुक यासाठी करायचंय की व्यक्तिपूजा सोडून तत्वांना महत्व द्यायचं का, मूल्यांना महत्व द्यायचं का, निष्ठेला महत्व द्यायचं का, हे ठरवणारी ही निवडणूक होती. आणि या आंबेगाव विधानसभा मतदारसंघानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय उद्धव साहेब ठाकरे असतील, यांच्या प्रती असलेल्या निष्ठेच्या पारड्यात आपलं मन टाकलं. यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला अभिवादन करतो. प्रश्न विचारले आणि खरोखर याचं मला मनापासून अप्रूप वाटलं की 7 टर्म नंतर ज्यांच्या 7 टर्म झाल्यात असे पहिल्याच टर्मच्या व्यक्तीला प्रश्न विचारतात, याचं मला मनापासून खरं तर अप्रूप वाटलं. आणि हे अप्रूप वाटत असताना अनेक प्रश्न मनात आले, कारण मी अकारण उत्तर देण्यापेक्षा महत्वाची गोष्ट समोर ही ठेवावी लागते, कारण या पद्धतीनं समोर जात असताना जो औद्योगिक द्रुतगती मार्ग समोर येतोय, हा औद्योगिक द्रुतगती मार्ग समोर जात असताना या संदर्भामध्ये खरं तर या मार्गाची मागणी नेमकी कोणी केली होती हा प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे. या मार्गाची मागणी होत असताना त्याचबरोबरीनं ही मागणी होत असताना राज्याच्या मंत्र्यांना याची पुरेपूर कल्पना होती का, याची माहिती असणं गरजेचं आहे. यामध्ये पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भात जे प्रश्न विचारण्यात आले, हे रेल्वेच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये कॅबिनेट अप्रुव्हलला ही गोष्ट असताना हा नक्की कोणी खांड घातलाय ज्यांना हा औद्योगिक महामार्ग करायचा आणि त्यामध्ये जी बागायती शेती जाणार आहे या शेतकऱ्यांना त्याचा योग्य मोबदला मिळणार का, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्या पलीकडचा महत्वाचा प्रश्न हा उरतो की ज्याला ऍक्सेस कंट्रोल रोड म्हणतो त्या पद्धतीचा हा मार्ग होणार आहे. आणि हा ऍक्सेस कंट्रोल रोड होत असताना यामध्ये जसा पुणे नाशिक एक्सप्रेसवे झाला त्या पद्धतीनं हा पुणे नाशिक एक्सप्रेसवे झाल्यानंतर त्यातल्या गावांचा नेमका काय फायदा झाला हा महत्वाचा प्रश्न. आणि हे सगळे प्रश्न खरं तर 7 टर्म असलेल्या मंत्री महोदयांनी याची उत्तरं सर्वसामान्य जनतेला द्यायला पाहिजेत. पण हे प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आणखी विचारता येतील. आपण सर्वांनी जो प्रतिसाद दिला, जो पाठिंबा दिला आणि यामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिक बांधवांचं मनापासून कौतुक, आभार यासाठी आहे की याशिवाय जो लढा उभा राहिला हा लढा कधीही उभा राहिला नसता. आणि या पद्धतीनं प्रत्येक शिवसैनिकाचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो, प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मनापासून ऋण व्यक्त करतो. किसान सभा असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असेल, आम आदमी पक्ष असेल, सगळ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि आपण सर्वसामान्य जनतेनं माननीय उद्धव साहेब ठाकरेंना, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जी साथ दिली, याच पद्धतीनं महाविकास आघाडीला यापुढील काळातही आपण साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद कोल्हे साहेब. ज्या मान्यवरांना.